महाराष्ट्रात झालेल्या अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांचे जगणेच कठीण झाले आहे. तूर, सोयाबीन, कापूस, फळबाग आणि इतर पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. अशातच अमरावती जिल्ह्यातील भातकुली तालुक्यातील शेतकऱ्यांनी तहसील कार्यालयावर धडक देत सरकारकडे 100% नुकसान भरपाईची मागणी केली आहे.
यावर्षी झालेल्या अतिवृष्टीसारख्या पावसामुळे संपूर्ण महाराष्ट्रात शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झाले. तूर, सोयाबीन, कापूस यासह फळबागा आणि भातांच्या पिकांचे प्रचंड नुकसान झाल्याने शेतकरी हवालदिल झाले आहेत. अमरावती जिल्ह्यातील भातकुली तालुक्यातही हीच परिस्थिती दिसून येते. सर्व पिकेच उद्ध्वस्त झाल्याने सोमवार 29 सप्टेंबर रोजी शेकडो शेतकरी तहसील कार्यालयावर धडकले. यावेळी शेतकऱ्यांनी सरकारकडे काही प्रमुख मागण्या केल्या. 100% नुकसानीची भरपाई द्यावी, नुकसान भरपाई प्रति हेक्टर 50,000 रुपये द्यावी, शेतकऱ्यांची संपूर्ण कर्जमाफी करावी, पीक विमा योजना प्रभावीपणे लागू करावी, ई-केवायसी साठी सेतू केंद्रांची पायरी न मारता थेट डीबीटीने मदत जमा करावी. शेतकऱ्यांनी तहसीलदारांना निवेदन सादर केले, तसेच कार्यालयासमोर जोरदार घोषणा दिल्या. सरकारने तातडीने या मागण्या मान्य कराव्यात, नाही तर पुढील काळात तीव्र आंदोलन छेडण्याचा इशाराही शेतकऱ्यांनी दिला आहे.
भातकुली तालुका तमाम तालुक्यातील शेतकरी, शेतमजूर, कष्टकरी यांनी या ठिकाणी माननीय तहसीलदार साहेब यांना या ठिकाणी निवेदन दिलेलं आहे. हे निवेदन कोण्या पक्षाचं नव्हतं किंवा हे निवेदन कोण्या याचं नव्हतं, हे आमच्या हक्काचं, तमाम शेतकऱ्यांच्या हक्काचं निवेदन होतं. हा तालुका या ठिकाणी अतिवृष्टीमुळे अत्यंत बाधित झाला आहे आणि या बाधित झालेल्या तालुक्यामध्ये आज शेतकऱ्यांना आम्हाला मदत मिळाली ते 30 ते 40% आणि हे तुटपुंजी भीकमागी मदत आम्हाला या शेतकऱ्याला देत आहे.
विषय असा आहे साहेब, पाहून घ्या, भीक नको सत्तेची, सत्ता हवी हक्काची.
अरे निदान हक्काचं द्या, चेष्टा करू नका.
आम्हाला हक्काची सत्ता पाहिजे.
म्हणून आम्ही या ठिकाणी आज तालुक्याला तहसीलदाराला निवेदन दिलेलं आहे.
विषय असा आहे, एखाद्या जर चांगल्या अधिकाऱ्यानं चांगलं उत्कृष्ट काम केलं तर त्याचं प्रमोशन होते.
जर आमचा तालुका या ठिकाणी मोठ्या प्रमाणात जर नुकसान भरपाईमध्ये मदत आम्हाला मिळाली नाही तर येतं सोयाबीन या अधिकाऱ्यांच्या दरवाज्यात फेकल्याशिवाय आम्ही तमाम शेतकरी राहणार नाही आणि मोठ्या प्रमाणात आम्हाला या ठिकाणी आम्हाला मदत मिळावी.
एखाद्या चांगल्या कामगारानं चांगलं काम केलं तर त्याचे पैसे वाढ होते. परंतु आम्ही किती काही चांगल्या पद्धतीनं पिकवलं, किती काही चांगल्या पद्धतीनं पीक काढलं तरी आमच्या पिकाला भाव.
शेतकऱ्यांची मागणी केवळ भरपाईची नसून जगण्याचा हक्क मिळवण्याची आहे. सरकारने तात्काळ निर्णय घेऊन शेतकऱ्यांच्या खात्यात मदतीची रक्कम जमा करावी, अन्यथा राज्यात मोठे शेतकरी आंदोलन उभे राहण्याची शक्यता नाकारता येत नाही.